Anil Kalokhe, Madhukar Jambhale, RV Patil, Sunil Suryavanshi, Ravindra Patil, Raosaheb Khilari, Sambhajirao Pawar, Vitthalrao Chopde, Babasaheb Patil, Nitin Dinde, Jivanrao Shinde, आपल्या सोसायटीचे चेअरमन, आपल्या सगळ्यांचे सहकारी युवराज पाटील बाप्पू, अनेक माझे कार्यकर्ते आलेले आहेत इथं, सगळ्या माझ्या भगिनी आलेल्या आहेत, शेतकरी बांधव आहेत, तरुण सहकारी आहेत. आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शेतकरी मेळावा आणि 22 कोटी 60 लाख रुपये विकास कामांचा लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे सागाव आणि पंचक्रोशीतील जमलेले सगळे माझे बांधव, मित्रांनो आणि माझ्या सहकाऱ्यांनो, खरं तर वेळ जरा झालेला आहे, कारण मलाही विमानाने मला मुश्रीफ साहेबांना, राजेश पाटील, इतर काही लोकांना कोल्हापूरहून मुंबईला जायचं आहे. उद्या मुंबईमध्ये देखील महत्वाच्या मीटिंग आहे. बरेच दिवस मला तटकरे आपल्या हसन मुश्रीफ साहेबांनी सांगितलं
सिर्फ मैं ही बैठ के देख रही थी।
आपल्यापैकी
की बाबा अशा प्रकारचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि आज विविध कार्यक्रम झाले, पण बरेच प्रश्न मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपलं कोल्हापूर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक वैचारिक केंद्र म्हणून ओळखलं जातं. शाहू महाराजांनी बहुजन समाजाच्यासाठी केलेल्या त्याग आणि त्यांनी बहुजन समाजासाठी केलेलं काम आणि त्यांनी दाखवलेला मार्ग हा आम्ही कायम आमच्या शासनासाठी आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्यासाठी मार्गदर्शक मानलेला आहे. म्हणूनच मी सुरुवातीलाच सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी हा पक्ष सर्व दूरपर्यंत पोहोचवण्याचं काम, सर्व जाती धर्मांना आपलंसं करण्याचं काम, त्या बाबतीमध्ये प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, धनंजय मुंडे अशा अनेक सहकारी मित्रांनी हा निर्णय घेतला, अनेक आमदारांनी हा निर्णय घेतला आणि इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. मित्रांनो, आम्ही सत्तेकरता आपापलेले कार्यकर्ते नाही आहोत. सत्ता येत असते, सत्ता जात असते. सत्तेचा ताम्रपट कुणी जन्माला घेऊन आलेलं नाहीये, पण शेवटचा माणूस आहे हा माझा बहुजन समाज आहे. यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर विरोधी पक्षामध्ये बसून प्रश्न सुटत नाही. इथं राजेश पाटील आहेत, त्यांना विचारा. मधल्या एक वर्षाच्या काळामध्ये आम्ही सगळे विरोधी पक्षात होतो, आपण होतो, परंतु अनेक प्रश्नाला अडचणी निर्माण व्हायच्या. आमदार म्हणायचे की दादा, लोकांनी निवडून दिलंय, 4-5 लाख लोक पाठीशी उभी राहिलीत आणि जर कामं झाली नाही तर काय करायचं? आणि असा संपूर्ण विचार करून आज नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व देशात आहे. मजबूत नेता, विजन असणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. दुसरा कुठलं नेतृत्व पाहायला मिळत नाहीये.
त्याच्यामध्ये देशातले महत्वाचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलं, अनेकांना घर देण्याचं काम केलं, अनेकांना गॅस सिलेंडर देण्याचं काम केलं, तरुणांच्या हाताला काम देण्याच्या करता विविध योजना आणल्या, रस्ते केले, विमानतळ, रेल्वे, असे कितीतरी कामं सांगता येतील. आणि तशाच पद्धतीची कामं चांद्यापासून बांद्यापर्यंत माझ्या महाराष्ट्रात झाली पाहिजे, माझ्या कोल्हापूरला झाली पाहिजेत, माझ्या कागलला झाली पाहिजेत, चंदगडला झाली पाहिजेत, गडहिंग्लजला झाली पाहिजेत, आजऱ्याला झाली पाहिजे. तिकडं पन्हाळा असेल किंवा कुठलाही माझा तालुका असेल, प्रत्येक तालुक्यामध्ये झाली पाहिजे. परंतु झाली पाहिजे म्हणून मनात आणून होत नाही, त्याकरता तुमचा सरकारमध्ये असलं पाहिजे. आणि म्हणून एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही लोकांच्या प्रश्नाच्या करता जाण्याचा निर्णय घेतला. बहुजन समाजाच्या अडचणी दूर करण्याच्या करता प्रश्न मार्गी लावण्याच्या करता निर्णय घेतला. माझ्या आधी अनेकांनी भाषणं केली. आमच्या युवराज बापूंचं भाषण झालं, त्याच्यामध्ये भैया मानेंचं भाषण झालं, बऱ्याच जणांची तिथं भाषणं झाली. आमची भगिनी शीतल तिचं भाषण त्या ठिकाणी झालं. सगळ्यांनी भूमिका काय मांडली किंवा प्रश्न सुटले पाहिजे, केपी पाटलांनी पण सांगितलं. आज केपी पाटलांचं जे काही इथेनॉलच्या प्रश्नाच्या संदर्भातलं काम मार्गी लागलं, कशामुळे लागलं? आम्ही सरकारमध्ये होतो म्हणून लागलं. आम्ही विरोधी पक्षामध्ये असताना प्रयत्न केला, नाही असं नाही, परंतु जे वजन पडायला पाहिजे ते त्या ठिकाणी पडत नव्हतं आणि नंतर ते काम आपण मागलं आलं. त्याचा फायदा काय एकट्या केपींना होणार नाही, माझ्या त्या भागातल्या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. त्यांनी इथेनॉलचा प्रश्न मांडला, त्याबद्दल तो प्रश्न निकाली निघाला पाहिजे. 28% त्यांनी इथेनॉल करायला परवानगी दिली, परंतु केंद्राने राहिलेली पण इथेनॉल करायला परवानगी दिली पाहिजे 72%. त्याकरता प्रयत्न जरूर आम्ही करू. कारण सरकारमध्ये आम्ही कशा करता गेलो की हे प्रश्न सुटावेत म्हणून. त्याच्यामध्ये आज नरेंद्र मोदी साहेबांच्या सारखं नेतृत्व दुसरं आपल्या देशामध्ये पाहायला मिळत नाही. तुम्ही नजर फिरवा, आहे कोण नेता, आहे कोण या देशाच्या 140 कोटीला भूमिका देणारा, न्याय देणारा नेता, हे पण आपण पहा. आज आता इथं अदानींचा प्रकल्प पाटगाव 20 धरणातलं पाणी नेऊन करायचं. मुश्रीफ साहेबांनी काय झालं सांगितलं, नाही होणार. मी पण आपल्याला सांगतो नाही होणार. जे तुम्हाला नको ते होणार नाही.
तेवढी धमक आणि ताकद आमच्यात आहे. तिथं बसल्यानंतर मंत्रिमंडळामध्ये आम्ही सांगू, आमच्या कोल्हापूरच्या शेतकऱ्यांना ते मान्य नाही. संपला विषय, संपला. त्याच्यामध्ये आज 5 ते 6 TMC पाणी माझं काळंबावाडीचं वाया जात, गळती लागली. गळती काढायला किती पैसे लागतात? 80 कोटी. कशाला म्हणतात 80 कोटी? आत्ता पुरवणी मागण्यामध्ये 40 कोटी रुपये दिलेत. आजच सकाळी अधिकाऱ्यांना फोन केला आणि 8 दिवसामध्ये काम सुरू झालं पाहिजे अशा प्रकारच्या सूचना दिल्यात. कारण 5-6 TMC पाणी म्हणजे 50-60 हजार एकराचं 12 महिने पुरेल एवढं पाणी आज ते वाया जात आहे. सगळं काम एका पावसाळा सुरू व्हायच्या आधी होत नाही. म्हणलं 40 कोटीचा आत्ता करा, राहिलेल्या 40 कोटीचा पुढच्या वेळेस करू. कशामुळे होतं? सरकारमध्ये म्हणून होतं, अर्थ मंत्रालय तुमच्याकडे म्हणून होतं. आज IT पार्कच्या बद्दलचा उल्लेख केला. IT park आणायचं म्हटलं तर त्याच्याबद्दल मुश्रीफ साहेब तर सारखे माझ्या मागे लागले. भैया बांधेंनी त्याचा मुद्दा उपस्थित केला. त्या संदर्भात एक जागा बी निवडली. ॲग्रिकल्चरची मदत लागते डिपार्टमेंटची. धनंजयला पुन्हा त्याचा पाठपुरावा करावा लागणार आहे. ते काम मार्गी धनंजयला सांगून लावावं लागणार आहे. मगाशी भैया मानेंनी सांगितलं तसं प्राधिकरणाने पूर्वी 1347 रुपये प्रति हेक्टर माझं पाणीपट्टी होती शेतकऱ्याची बळीराजाची, ती आता 11,340 रुपये केलेली आहे, 10 पट वाढवली. त्याबद्दल मी त्या खात्याच्या मंत्री यांना त्यांनी देवेंद्रजींना सांगितलं, देवेंद्रजी हे चालणार नाही, एवढा मोठा बोजा आपल्या महाराष्ट्रातला बळीराजा सहन करू शकणार नाही. शेतकरी समाधानी असेल तर राज्य समाधानी राहील. त्याचा प्रस्ताव मागवलाय. मी आज तुम्हाला सांगतो, पुन्हा ते पाण्याचे दर 11,340 रुपये प्रति हेक्टर कमी केल्याशिवाय आम्ही राष्ट्रवादी गप्प बसणार नाही आणि मी तुम्हाला ते करून दाखवीन. भूविकास बँकेचा विषय मार्गी लावला. आत्ताच शेतकरी भेटले होते, सातबाराच त्यांच्या भूविकास बँक सातबारावरून भूविकास बँक काढून टाकली, तिथल्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना पगार देऊन टाकले. बरेच वर्ष प्रलंबित होतं, मार्गी लागलं. का लागलं? तर सरकारमध्ये गेलो म्हणून लागलं. नसतो गेलो तर काय, मी सांगितलं असतं तुम्हाला, कागलकरांनो, ज्यावेळेस आपलं सरकार येईल त्यावेळेस आपण करू. तुम्ही आपलं सरकार आणा, आमदार निवडून आणा. वेळ जातो, वेळेला महत्व आहे, वेळ जाऊन चालणार नाही. आत्ताच मुश्रीफ साहेब म्हणले, आता आपल्याकडे वेळ कमी आहे, काम जास्त आहे. मला बाबासाहेबांना देखील पाटलांना सांगायचं आहे, आदिल फरासला सांगायचं आहे, आम्ही इथनं गेल्यानंतर देखील तालुक्या तालुक्यामध्ये दौरे काढले पाहिजे.
बूथ वाईज कमिट्या केल्या पाहिजे. अजूनही जे कार्यकर्ते तळ्यात मळ्यात असतील त्यांना आपलंसं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. संपूर्ण कोल्हापूर जिल्हा ढवळून काढला पाहिजे. पालकमंत्रीपद अतिशय आग्रहपूर्वक आपण आपल्याला घेतलेलं आहे, त्याच्याबद्दल मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, मी रिपीट करत नाही. त्याच्यामध्ये उद्याच्याला डीपीसीला जास्तीचा निधी देण्याचं काम नियोजन खात्याचा मंत्री म्हणून मी करीन, तुम्ही त्याबद्दल काही काळजी करू नका. महालक्ष्मीच्या संदर्भातलं एक नवीन जीर्णोद्धाराच्या करता मोठं काम हातात घेऊन तुम्ही पाहताय. आपल्या पन्हाळ्याचा ज्योतिबा तिथलंही काम आहे, इतर पण वेगवेगळ्या प्रकारची कामं आहेत. आज पण अनेक प्रशासकीय इमारती असतील, तुमचं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, तुमचं या ठिकाणी 1000 बेडचं हॉस्पिटलच्या बद्दलचं काम असेल. आज वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री म्हणून मुश्रीफ साहेब प्रत्येक जिल्ह्यामध्ये कॉलेज मेडिकल उभं करण्याचा निर्णय घेत आहेत. त्यावेळेस ते म्हणले माझं स्वतःचा कोल्हापूर जिल्हा आहे, मला पण 1000 बेडचं हॉस्पिटल पाहिजे. करोडो रुपये लागतायत, साधी सोधी गोष्ट नाहीये. पण सर्वसामान्य माणसाच्या करता मिळालेल्या सत्तेचा आणि पदाचा वापर केला गेला पाहिजे. ही जी काय आमची धारणा आहे, ही जी काय आमची भूमिका आहे, त्या भूमिकेतनं मित्रांनो आम्ही त्या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. मगाशी बोलत असताना शिवाजी विद्यापीठाच्या 50 वर्ष झाली होती, भैया माने जरूर मी त्यावेळेस सांगितलं होतं. नंतर सरकार गेलं, त्याच्यात काही पैसे राहिले. माझ्या इथल्या प्रायव्हेट सेक्रेटरी चोबेला सांगणे की उद्या मी मुंबईला ज्यावेळेस जाईल त्यावेळेस मला तिथं आठवण करा, राहिलेले पैसे देखील विद्यापीठाला देण्याचं काम आम्ही करू. आम्ही वचनपूर्तीचं राजकारण करणारे कार्यकर्ते आहोत. उगीच बघू करू, ये आज ये उद्या, दिवरेल पुढं बघू, असं चालणार नाही. त्याच्यामध्ये जे सांगितलंय राहिलेलं असेल, कार्यकर्त्यांनी लक्षात आणून दिलं, नेत्यांनी लक्षात आणून दिलं, ते पूर्ण झालंच पाहिजे. त्याकरता आपण महायुतीच्या सरकारमध्ये काम करतोय. आज राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. चौथं महिला धोरण आपली आदिती तटकरे तिनं आणलं, ज्याचा उल्लेख ओझरता मगाशी झाला. त्याकरता महिलांच्या अनेक प्रश्न आणि अडचणी दूर करण्याचं काम माझ्या मुलींनो, माझ्या महिलांनो, माझ्या बहिणींनो, माझ्या आयांनो, सगळ्यांनी आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही बघा त्याच्यामध्ये एक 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 गोष्टी, बचत गट असतील, अंगणवाडीच्या आमच्या कार्यकर्त्या मदतनीस, आमच्या आशा वर्कर त्याही मध्ये नाराज होत्या, त्याच्यातनं काही प्रश्न सोडवले, मोबाईल दिलाय, पेन्शन देण्याचा प्रयत्न करतोय, अजून काही त्याच्यातनं मार्ग काढतोय. शेवटी काम करणाऱ्याला मदत झाली पाहिजे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. ही एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवारची त्या ठिकाणी भूमिका आहे. नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्याला 50,000 रुपये अनुदान. मी मुश्रीफ साहेब तुम्हाला सांगतो, उद्याच आम्ही मंगळवारी, दर मंगळवारी ज्या दिवसापासून मी सरकारमध्ये गेलो, माझ्या देवगिरीच्या घरी मुंबईला सगळे आमदार, जवळपास MLC आणि MLA धरून 50 आमदार राजेश पाटील असतात. सगळे आमदार आम्ही एकत्र जमतो. सगळे मंत्री सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, रामराजे नाईक निंबाळकर ही सगळी असतात. आणि त्याच्यामध्ये 8 दिवसामध्ये काय झालं, काय अजून केलं पाहिजे, कुठं काय म्हणणं आहे, कुठं काय दुरुस्त केलं पाहिजे, कुठल्या योजना राबवल्या पाहिजे, कुठली कामं मार्गी लागली पाहिजे, तशा पद्धतीनं उद्या तिथं सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील येतील. मी त्यांना 4 ते 5 हजार कोटी रुपये ह्या 50 हजाराच्या करता त्यांना म्हणजे अर्थ विभागाने सहकार विभागाला दिलेले. काय त्रुटी राहिलेल्या आहेत, मगाशी तुम्ही उल्लेख केला, ती कदाचित त्रुटी राहण्याची शक्यता ऊसाच्या पिकामुळं, कारण त्या त्या वर्षात घेतलेलं पीक कर्ज त्याच वर्षात फेडलं गेलं पाहिजे, तर तिथं वेळेमध्ये परतफेड केली ते गृहीत धरणार असं त्याच्यामध्ये घातलंय. त्याच्यात काही छोटीफार दुरुस्ती करायची असेल तर जरूर आपण त्या ठिकाणी करू, परंतु अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं काम करणारा, वेळेमध्ये कर्ज घेणारा फेडणारा, वेळेमध्ये विजेची बिलं भरणारा, पाणीपट्टी किफायतशीर असेल तर ती वेळेत भरणारा जर महाराष्ट्रातला कोणता शेतकरी असेल तर तो माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातला आहे, असं अनेकदा मी बघितलेलं आहे. ऊर्जा खातं 10 वर्ष माझ्याकडे होतं, इतर खाती माझ्याकडे होती, त्याच्यामुळे मी काही तुम्हाला खुश करण्याकरता आलेलो नाहीये. तुम्हाला सवयी चांगल्या आहेत, तुम्हाला मदत झाली पाहिजे, तुम्हाला त्या ठिकाणी अडचणी दूर झाल्या पाहिजे आणि म्हणून या प्रकारे आपण त्याच्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. आज आमच्या युवराज पाटील आणि काही इतर वेगवेगळ्या भागातले वेगवेगळी भूमिपूजन उद्घाटनं केली. आपल्या सोसायटीला अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरं करतोय, त्याच्यातनं अडीअडचणी शेतकऱ्यांच्या सोडवतोय. ह्या सगळ्या सोडवत असताना आई अंबाबाईचं कृपाक्षेत्र असणाऱ्या आपल्या कोल्हापूरला तसं बघितलं तर अस्सल मातीचा गंध आहे. आपल्या कोल्हापूरकर सुद्धा तसाच आहे, एकदम मनस्वी. एकदा ठरवलं की ठरवलं, मग क्षेत्र कुठलंही असो तो मागं हटत नाही, हा अनुभव आहे. आणि म्हणून सकाळपासून मुश्रीफ साहेब पण सकाळीच काम सुरू करतात. परंतु मुश्रीफ साहेब, मला तुम्हाला सांगायचं आहे, आठवड्यातला एकच दिवस कागलला, एक दिवस कोल्हापूरला, 2 दिवस गेले, 3 दिवस मुंबईला, 5 दिवस गेले आणि 2 दिवस महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्व मंत्र्यांना, मला तर जास्त फिरावं लागेल, पण तुम्हाला 2 दिवस फिरावं लागेलच. आता कागलकरांनो, तुमची कामं होण्याच्या करता मुश्रीफ साहेबांना आठवड्यातला एकच दिवस तुम्ही घ्या. जर उद्याच्याला आणखी ताकद आपली वाढवायची असेल तर नुसत्या कागदमध्ये वाढून चालणार नाही. महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, त्याच्यामध्ये सगळ्या भागामध्ये, उत्तर महाराष्ट्र ते झालं पाहिजे. आणि त्याकरता आम्ही सगळ्यांनी फिरलं पाहिजे, लोकांना पटवून दिलं पाहिजे काही भूमिका घ्यावी लागली, कशा करता आज आपण पुढे चाललोय. आज वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवावे लागतील. आज मला तुम्हाला सांगायचं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाळ ही बळीराजाशी जोडली गेलेली नाळ आहे. त्याला कारण आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नेते, आम्ही बहुतेक जण इतर आमचे राजेश पाटील घ्या, मी घ्या, मुश्रीफ घ्या, कुणी घ्या, आम्ही सगळीजण शेतकऱ्याची पोरं आहोत. शेतकरी ही आमची जात आहे, त्या पोटी आम्ही जन्माला आलेलो आहे आणि त्याच्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या घरातून आलेलो असल्यामुळं आमच्या उमेदीचा कालखंडात आम्ही सर्वांनी शेती केली, डेअरी केली, पोल्ट्री केली, सगळे व्यवसाय केलेले, शेतीशी संबंधित उद्योगधंदे आम्ही त्या ठिकाणी काढले. त्यामुळं आम्हाला बळीराजाचे कष्ट आणि त्याच्या अडचणी याची जाणीव आहे. आज देखील त्या अडीअडचणी सोडवण्याच्या करता आम्ही सतत प्रयत्नशील राहत असतो. मला तर जेव्हा जेव्हा मोदी साहेबांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मिळते, असं त्याच्यामध्ये अमित शहांच्या बरोबर मला त्या ठिकाणी बोलण्याची संधी मिळते, त्या त्यावेळेस ह्याच प्रश्नाच्या करता आम्ही त्या ठिकाणी मार्ग काढत असतो. मध्ये दुधाचा धंदा अडचणीत आला, लिटरला गाईला 5 रुपये दर वाढून दिला की नाही? आज शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही बसलो म्हणूनच आम्ही ते करू शकलो ना. आज 1 रुपयामध्ये पीक विमा आज शेतकऱ्यांना सुरू केला की नाही, लागू केला की नाही? आज माझा गारपीट, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, दुष्काळ कसलाही प्रसंग आला तर NDRFचा निधी, SDRFचा निधी माझ्या अडचणीतल्या शेतकऱ्याला बाहेर काढण्याच्या करता आम्ही त्याबद्दलचे निर्णय घेतो की नाही? कुठलं राहत असेल तर सांगा ना हक्कानी की अजित त्या दिवशी तू सांगावला आलेला होता, ही गोष्ट राहिली. बापूंनी सांगावं, भैया मांदेनी सांगावं, बाबासाहेबांनी सांगावं, कुणी सांगावं, काही हरकत नाही. आपण एक परिवार आहे, आपल्याला लोकांचे प्रश्न सोडवायचे आणि त्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचंय. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. आम्ही सत्तेत आल्यावर आमच्यावर टीका झाली, पण आम्ही त्याला उत्तर दिलं नाही, कारण आमचं सगळ्यांचं लक्ष लोकांच्या कामावर आहे.
काही काही जण रोज काहीतरी बरं उगतात, काहीतरी वाचाळवीर बोलतात, आम्ही त्याला उत्तर देत बसत नाही. आपल्याला कामाशी मतलब आहे. विकास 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 हा त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आज जे काही कामं चाललेली आहेत, शेतकऱ्यांना आपल्या जिल्हा बँकेने देखील विविध योजना दिलेल्या आहेत. आज तुमच्या इथं 18 लाख लिटर दूध माझ्या गोकुळचं तयार होतं गाई म्हशीच्या द्वारे. म्हशीचं दूध आता गाईपेक्षा वाढलंय. कशामुळे वाढलं? मध्ये हसन मुश्रीफांनी तुम्ही परराज्यातली मुरा म्हैस आणली तर तुम्हाला त्या ठिकाणी सवलत देणार, व्याज तुमचं अण्णासाहेब पाटील महामंडळातनं माफ अण्णासाहेब पाटील महामंडळ भरणार. मला वाटतं 75,000 रुपये, 75 किती देणार? गोकुळ किती देत? गोकुळ किती देत? गोकुळ त्याच्यामध्ये सवलत देणार. हे सगळ्या योजना आहेत म्हणून दूध वाढलं, नाहीतर कसं दूध वाढलं असतं? शेवटी नेत्याला पण दृष्टी असावी लागती आणि त्या योजना तिथली भौगोलिक परिस्थिती घेऊन तिथं राबवाव्या लागतात. त्याकरता आमचं सगळ्यांचं काम चाललेलं आहे. जिल्ह्यामध्ये पर्यटन वाढवण्याच्या करता, पर्यटनांना चांगल्या सुधार सुविधा देण्याच्या करता, धार्मिक ग्रामीण हा पर्यटन आणि जंगल सफारी वाढवण्याच्या करता कोल्हापूर जिल्ह्याला मोठी संधी आहे आणि ह्याच्यावर भर देण्याचं काम आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये करतोय. ह्याची पण खूणगाठ तुम्ही सगळ्यांनी मनाशी बाळगा, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. सर्व घटकांना बरोबर घेऊन.